छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त निमा या डॉक्टरांच्या संघटनेतर्फे भोर तालुक्यात भव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. नमस्कार, मी संजय गायकवाड. आपण पाहत आहात BHOR NEWS, प्रकाशझोत दुर्लक्षित समस्यांवर. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून आपण जे रक्तदान शिबिर आपल्या संस्थेने आयोजित केलं, याचा काय उद्देश होता नेमका आपला?
उद्देश असा आहे की एकतर सामाजिक बांधिलकी आणि समाजाची विनामूल्य मोफत सेवा करणे. याच्यामध्ये आमचं जे नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन जे आहे, जी डॉक्टरांची संघटना आहे, आणि त्याचप्रमाणे या संघटनेच्या वरची एक संघटना आहे ज्याला आपण निफा म्हणतो, म्हणजे नॅशनल इंटिग्रेटेड फोरम. ही संपूर्ण राष्ट्रव्यापी अशी ती आमची संघटना आहे आणि या संघटनेच्या वतीनं संपूर्ण भारत देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी असे रक्तदान शिबिरं आयोजित करण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज ह्या ठिकाणी भोलावडे या ठिकाणी जो आज आपण जो रक्तदानाचा शिबिराचा जे घेतो आहे त्या हा त्याचाच एक भाग आहे. समाजामध्ये आपण पाहतो की आपण वर्तमानपत्रामध्ये वाचतो, पाहतो टीव्हीवर की रक्ताचा तुटवडा आहे काय आणि गरजूंना रक्त वेळेवर मिळत नाही आहे. बरं, काही ठिकाणी जे रक्त मिळतं ते आत खूप म्हणजे पैसे घेऊन दिलं जातं काय. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत काय, ह्या गोष्टी आपण सहन करू शकत नाही, कारण आपण समाजाभिमुख आहोत. आपल्याला समाजाची सेवा करायची आहे आणि रक्तदान हे सर्वश्रेष्ठ ज्ञान आहे. आणि यामध्ये असं आहे की जे आमची आजची पिढी आहे, ही पिढी अगदी हिरिरीने याच्यामध्ये भाग घेत असते काय, आणि ते एक राष्ट्रप्रेम आणि समाजप्रेम या दोघांचा समन्वय साधून ही रक्तदान शिबिरं घेतली जातात.
तुमच्या निमा संघटनेविषयी थोडी माहिती द्या.
आमची जी संस्था आहे नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन, ही संस्था संपूर्ण म्हणजे भारतामध्ये सगळ्या ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत. या संस्थेच्या माध्यमातून आम्ही विविध कार्यक्रम आणि उपक्रम घेत असतो. त्याच्यामध्ये काय कसं होतं की आपल्याला डॉक्टर आणि पेशंट काय ह्या दोघांचे रिलेशन आपल्याला सांभाळावे लागतात. त्याचप्रमाणे रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा ह्या उक्तीप्रमाणे आपण रुग्णांची सेवा करत असतो आम्ही लोक.
आणि खरं सांगायचं म्हणजे की आमचं जे निमा आहे, निमा हे जे सेंटर आहे, या निमाच्या माध्यमातून आम्ही निरनिराळे आम्ही आरोग्य शिबिरे घेत असतो. त्या म्हणजे रोगनिदान शिबिर, त्याच्यानंतर स्त्रीरोगनिदान शिबिर, त्याच्यानंतर रक्तगट तपासणी शिबिरं, त्याचप्रमाणे तुम्हाला सांगतो की हिमोग्लोबिन तपासणी शिबिरं, अशी विविध म्हणजे ज्या समाजातल्या शेवटच्या म्हणजे ग्रासरूट लेवलला जे आमचे लाभार्थी आहेत त्यांची आपण या माध्यमातून सेवा करण्याचा आपला प्रयत्न असतो. आणि त्यामुळं काय होतं की आणि डॉक्टर हा प्राणी म्हणजे कसं समाजप्रिय आणि तो फार अगदी शेवटच्या कुटुंबाच्या शेवटच्या याच्यापर्यंत तो पोहोचू शकतो. त्यामुळे ह्याचा आम्ही विचार करून की आणि त्याचा अभ्यास करून आम्ही हे ठरवलेलं असतं की बाबा आपण याला समाजाला गरज काय आहे. आज समजा वयात येणाऱ्या मुली आहेत, वयात येणाऱ्या त्यांना अनेक समस्या असतात आणि गंमत अशी आहे की त्यांना अवेअरनेस नसल्यामुळे किंवा त्यांच्यामध्ये तेवढं ज्ञान नसल्यामुळे त्यांना ज्ञान देणे, त्यांना माहिती देणे आणि त्यांची तपासणी करणे, कारण जेणेकरून उद्या म्हणजे आजची जी ती मुलगी आहे ती उद्याची माता आहे. तेव्हा हा अगदी म्हणजे दूरपर्यंतचा विचार करून आम्ही या ठिकाणी वेगवेगळी शिबिरं घेतो. त्याचप्रमाणे आमचं ग्रामीण भागामध्ये जास्त आमचं काम चालू आहे. ग्रामीण भागामध्ये ज्या माता भगिनी आहेत, काय ज्या कष्टकरी शेतकरींच्या महिला आहेत, काय त्यांच्या आरोग्याकडं कोणी लक्ष देत नाही. त्यांना हिमोग्लोबिन कमी आहे किंवा बाळंतपणामध्ये येणारी काय त्या ज्या समस्या आहेत किंवा बाळ झाल्यानंतर काय येणार समस्या आहेत, ह्याविषयी अवेअरनेस करण्याचा प्रयत्न आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही करत असतो. आमच्या संघटनेमध्ये म्हणजे पुरुष डॉक्टर्स पण आहेत, लेडीज डॉक्टर्स पण आहेत. त्यामुळे आम्ही खांद्याला खांदा लावून वेगवेगळ्या अगदी अतिदुर्गम आणि डोंगराळ भागामध्ये या सह्याद्रीच्या कडेकपारीमध्ये जाऊन आम्ही या सगळ्या रुग्णांना तपासणी करून त्यांची शिबिरं घेऊन त्यांना त्या ठिकाणी योग्य तपासणी, तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी, योग्य औषधोपचार, मार्गदर्शन, सल्ला इत्यादी गोष्टी यापर्यंत आम्ही करत असतो, जेणेकरून आपल्या समाजामध्ये प्रत्येक महिला सबल झाली पाहिजे.
सामाजिक कार्यकर्त्यांना तुमच्या संस्थेमार्फत आरोग्य शिबिर जर आयोजित करायचे असेल तर कोणाशी संपर्क साधला पाहिजे?
त्याच्यासाठी आमच्या प्रत्येक म्हणजे आमची आता महाराष्ट्रासाठी बोलायचं म्हणलं तर आमच्या महाराष्ट्राची मोठी संघटना आहे, ती मुंबईमध्ये आहे. दुसरी जिल्ह्याच्या ठिकाणी पण आमच्या ह्या आहेत, शाखा आहेत आमच्या. त्याचप्रमाणे तालुक्याच्या ठिकाणी पण शाखा आहेत. आता आमचं भोर घेतलं तर आम्ही भोर शाखेमध्ये आम्ही येतो आणि आमच्या भोर शाखेच्या निमाचे अध्यक्ष, विद्यमान अध्यक्ष आमचे डॉक्टर राजेश धिवार साहेब आहेत आणि मी या संघटनेचा उपाध्यक्ष आहे. त्यामुळं आम्ही तालुका लेवलवर आम्ही हे सगळं समन्वय साधून फार अगदी समाजाच्या टोकापर्यंत आम्ही जाऊन काम करत असतो.
आपण निमा संघटनेचे अध्यक्ष आहात. आपल्याला कसा वाटतो हा ग्रामीण भागातील लोकांचा रक्तदान शिबिराला सहभाग?
सर्वप्रथम मी ॲज अ निमा प्रेसिडेंट म्हणून मी ह्या कार्यक्रमाचं एक नियोजन केलं. गेले 15 दिवस मी त्यासाठी प्रयत्न करतो आहे. मी ग्रामीण भागामध्ये गेले 20 वर्ष, 25 वर्ष झाले साधारण. पसुरे नावाचं गाव आहे, तर त्या गावामध्ये मी अतिशय दुर्गम भागात मी रोज माझी विजिट असते आणि तिथं जाऊन मी प्रॅक्टिस करतो. त्या भागातला शिवगर्जा नावाचा एक ग्रुप आहे, तो गेली 20 वर्ष माझ्याशी कनेक्टेड आहे आणि ते दरवर्षी शिवजयंतीचा हा सोहळा अतिशय सुंदर पद्धतीने अरेंज करतात. आणि या ठिकाणी माझ्या OPDच्या ठिकाणी सकाळी ते प्रत्येक कुठल्या तरी एखाद्या गडावर जाऊन आपल्या इथं सकाळी विजिट देतात आणि त्या ठिकाणी मी त्यांना चहा नाश्त्याचा कार्यक्रम करत असतो. तर यावर्षी मी ठरवलं की आज काहीतरी आपण यावर्षी वेगळं काहीतरी केलं पाहिजे, की छत्रपतींनी जे समाजासाठी कार्य केले, की त्यांनी जे बलिदान दिले या देशामध्ये पहिल्यांदा त्यांनी लोकशाही राबवली, त्यांनी रयतेचं राज्य स्थापन केलं, तर त्यांनी जे योगदान दिले तर त्याचं आपण काहीतरी अंशात्मक अनुकरण करावं म्हणून रक्तदान शिबिर आज मी अरेंज केलं या ठिकाणी आणि त्याला चांगला प्रतिसाद दिला आहे तरुणांनी. आणि पसुऱ्याचा जो शिवगर्जना ग्रुप आहे तो माझ्या पाठीशी आहे आणि ती मुलं आता ते इथं ते रक्तदान करीत आहेत आणि स्थानिक लोकांनीसुद्धा मला पाठिंबा दिला आहे. माझे लोकांशी रिलेशन आहेत, माझे पेशंट्स आहेत आणि त्यांचं माझं म्हणजे आधी अगदी फॅमिली मेंबरसारखे संबंध आहेत. तर नुसतं माझ्या फोन कॉलवरसुद्धा ते लोकांनी येऊन इथं ब्लड डोनेशन केलं आहे, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद म्हणतो. डॉक्टर पाठक मॅडम त्या स्वतः त्यांनी या रक्तदान शिबिरात भाग घेतला आहे आणि ॲज अ डोनर म्हणून त्या डोनेट करतायत.
मॅडम, आपण डॉक्टर असूनसुद्धा रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान करताना आपल्याला काय वाटतं?
आतापर्यंत मी 52 वेळा रक्तदान केलेलं आहे आणि आता ही माझी 53वी वेळ आहे आणि ही संधी मला दिवार सरांनी दिली, कारण त्यांनी हे रक्तदान शिबिर आयोजित केलं. पुण्याला जाऊन रक्तदान करणं दरवेळेला शक्य होतंच असं नाही, त्याच्यामुळे इथल्या इथं माझी सोय झाली म्हणून मी त्यांचे पहिल्यांदा आभार मानते. निमाचं काम ते अतिशय चांगल्या प्रकारे करत आहेत, असंच त्यांनी यापुढे काम करावं आणि त्यांना माझ्या शुभेच्छा, ह्या शिबिरासाठी पण शुभेच्छा.
मॅडम, तरुणांना काय सांगाल तुम्ही की रक्तदान केलं पाहिजे आणि का गरजेचं आहे?
एक डॉक्टर म्हणून मी असं सांगेन की प्रत्येकाने रक्तदान केलं पाहिजे, कारण रक्त आपण तयार करू शकत नाही, माणसाचंच रक्त माणसाला वापरू शकतो. त्याच्यामुळे रक्तदानासारखं श्रेष्ठदान दुसरं कुठलं नाही आहे. जे लॅबोरेटरीमध्ये तयार करता येत नाही अशी ही वस्तू आहे आणि त्याची भरपाई दुसऱ्या कशानेच होणार नाही आहे, म्हणून प्रत्येकाने रक्तदान केलं पाहिजे असंच मी सांगेन.
आता यांचं काकांचं
एक सामाजिक कार्य करते म्हणून तुम्ही असे रक्तदान शिबिर आयोजित करता, त्याकडे कसे पाहता तुम्ही?
रक्तदान शिबिर करताना आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने पाहतो, कारण दिवार सर आणि खान सरांचे माझे जवळजवळ ST महामंडळामुळं गेले 30-35 वर्ष आमचे संबंध आहेत. कारण ते ST शिवाय प्रवास करत नव्हते दोन्ही व्यक्ती, त्यामुळं त्यांची आणि माझी एक वेगळी नाळ जोडलेली आहे समाजाशी. काय कारण मी STत काम करत असताना प्रत्येक प्रवासी आणि प्रत्येकाचे संबंध असायचे. त्यामुळं पेशंट जर कुठं आजारी पडला, आम्ही डॉक्टरांना फोन केला, डिलिव्हरीची केस असली, कुठलीही केस असली, दुर्गम भागात आले तरी आम्ही त्यांना फोन करून सांगायचो त्यावेळेला किंवा निरोप द्यायचो. त्यावेळेला हे दोन्ही माणसं अशा अवेलेबल असायचे. ते म्हणायचे ताबडतोब हिरडोशीला गाडी घेऊन या ST तुमची, आम्ही पेशंटसाठी ताबडतोब आम्ही व्यवस्था करू. पसुरेला आम्ही ST घेऊन जायचो. मुक्कामाला गेलो तरी दिवार सरांना आम्ही सांगितलं, असं असं पेशंट कोंडगाववरून आणले, असं असं पेशंट आम्ही राजगडवरून आणले. अजिबात ते कुठलेही हे न करता ताबडतोब आम्हाला म्हणायचे पेशंट ताबडतोब घेऊन या. अशी सेवा दोघांनी दुर्गम भागामध्ये अतिशय चांगली केलेली.